गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
आज 8 दिवस महिला दिवस के उपलक्ष्य में हम लोगों ने अचलपुर पुलिस स्टेशन में तो तालुका लेवल पे परतवाड़ा, अचलपुर और समसपुरा लेकर के एक प्रोग्राम आयोजित किया है. इसमें रंगोली और चित्र की स्पर्धा है आणि कुछ प्रोग्राम है, कुछ अवेयरनेस से रिलेटेड लॉ, लीगल अवेयरनेस, इसके साथ साथ घरगुती काम में भी अवेयरनेस के लिए हम लोगों ने ये प्रोग्राम साझा किया है. आप सबसे सहभागी होने की.
अचलपूर पोलीस स्टेशन येथे जागतिक महिला दिनाच्या औचित्यावर सरमसपुरा, परतवाडा व अचलपूर पोलीस स्टेशन अंतर्गत जागतिक महिला दिनाचे आयोजन यशस्वीरित्या करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, उपविभागीय अधिकारी संदीप अपार, उपविभागीय पोलीस अधिकारी गौर हसन, सहाय्यक जिल्हाधिकारी मंदार पत्की, सहाय्यक पोलीस अधीक्षक अविनाश सातव व प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत महिला व बाल लैंगिक अत्याचारासंबंधी गुन्हे, कौटुंबिक हिंसाचार, सोशल मीडियावर होणारे सायबर फसवणूक संबंधी माहिती व विविध कायदेविषयक माहिती या कार्यक्रमातून देण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने पौर्णिमा संगीत अकॅडमीच्या कलाकारांनी सुरुवात केली आणि या विविध क्षेत्रातील मान्यवरांचे स्वागत या उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला दिशा फाउंडेशन संस्थेचे प्रवीण खांड पासोडे, सभापती कविता बोरेकार, डॉक्टर सोनिया तिवारी, डॉक्टर अनंत पोरे, डॉक्टर मिराज अली, माजी नगराध्यक्ष सुनीता फिसके, अचलपूर ठाणेदार माधव गरुड, परतवाडा ठाणेदार संतोष ताले, सरमसपुरा ठाणेदार सुलभा राऊत प्रामुख्याने उपस्थित होत्या. या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करत कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी 400 ते 500 महिला या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या होत्या. यावेळी ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगड यांनी महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन केले, तर प्रवीण खंड पासोडे, मंदार पत्की, गौर हसन, सो यास्मिन बानू यांनीही महिलांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अनुषंगाने रांगोळी स्पर्धा व विविध स्पर्धेंचे आयोजन करण्यात आले होते. त्या स्पर्धेत सहभागी झालेल्या विजेत्यांना पारितोषिक व बक्षिसे वितरित करण्यात आले. कोरोना काळात उत्कृष्ट कार्य करणारे वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, सफाई कामगार, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुलभा राऊत यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालक गजानन मते, विजय काशीकर, भूमिका वानखडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ठाणेदार माधव गरुड यांनी केले. कार्यक्रमाला पोलीस कर्मचारी व विविध सामाजिक क्षेत्रातील महिलांनी अथक परिश्रम घेतले. सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live.
Shiv ही सुंदर, देखो।
Audio Jungle.